नमस्कार मंडळी, पारू मालिकेत खूप मोठा ट्विस्ट आलेला पाहायला मिळत आहे. मालिकेत असं पाहायला मिळत आहे की आता अखेर अहिल्यादेवीच्या इच्छेनुसार प्रीतम आणि दिशा यांचं लग्न लागणार असतं. तर प्रियाच्या वडिलांनी म्हणजेच आबासाहेबांनी विरोध केल्यामुळे प्रीतम मुंबईला निघून आलेला असतो. इकडे अहिल्यादेवींनी त्यांच्या लग्नाची जोरदार तयारी सुरू करून ठेवली असते. त्यानुसार अहिल्यादेवी हळदीची तयारी करतात. प्रीतमला हळदही लागायला सुरुवात होते. तेव्हा दिशा तिच्या बॉयफ्रेंडला बाहेर भेटायला गेलेली असते. तितक्यात पारू तिच्या घरी दिवाबत्ती करण्यासाठी जाते. तेव्हा पारू दिशाला त्या मुलाबरोबर रेड हँड पकडते. मात्र दिशा त्यावेळेला काहीच बोलत नाही आणि तेथून निघून जाते. त्यानंतर पारू ही गोष्ट आदित्यला सांगायचं ठरवते. आदित्यच्या रूममध्ये येत ती आदित्यला सांगते की मी दिशा मॅडमला आता एका मुलाबरोबर बाहेर पाहिलं. हळदी समारंभाचा कार्यक्रम उरकतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पारू आदित्य बोलत असतात की काही झालं तरी आज प्रीतम सरांचं आणि दिशा मॅडमचं लग्न होता कामा नये. हे लग्न न होण्यासाठी आपल्याला काहीतरी सुचवावं लागेल. तेव्हा आदित्य पारूला सांगतो की तुला काही सुचतंय का तर बघ. आदित्यच्या लक्षात येतं की प्रीतम काही दिवसापूर्वी सांगत होता की दिशाचं बाहेर कुठेतरी प्रेम प्रकरण आहे, तिचं कोणत्या मुला कोणत्या तरी मुलावर प्रेम आहे. हे ऐकल्यावर पारूला घाम फुटतो. तेव्हा पारू सांगते मला सुद्धा याबाबत माहीत आहे, मी सुद्धा त्यांना एकत्र पाहिले. त्यानंतर पारू आदित्यला सगळं काही खरं खरं सांगते. एकीकडे अहिल्यादेवी व सयाजी म्हणजेच आबासाहेबांमध्ये वीस वर्षापूर्वी नेमकं असं काय घडलं याची उत्सुकता साऱ्यांनाच लागून राहिली आहे. दोघांमधील बहीण भावाचं हे नातं कसं संपलं हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षकही उत्सुक आहे. अशातच मालिकेच्या प्रमोने साऱ्यांचेच लक्ष वेधले. मालिकेच्या पुढील भागात असं पाहायला मिळणार आहे की अहिल्यादेवींना थेट पारूच विचारते, तुमच्या दोघांमध्ये असं काय झालं होतं ज्यामुळे तुमच्या नात्यात दुरावा आला. आता अहिल्यादेवी पारूला या नात्यात आलेल्या दुरावाबद्दल सांगणार का हे पाहणं मालिकेत रंजक.